स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी काँग्रेस नेतृत्वात बदल होणार. निवडणुकीपूर्वी राज्यामध्ये नवीन प्रदेशाध्यक्ष दिला जाणार असं कळतंय. काँग्रेस हायकमांडकडून हालचालींना सुरुवात झालेली आहे असं देखील समजतंय. प्रदेशाध्यक्ष आक्रमक भूमिका घेणारा हवा अशी भूमिका आता काँग्रेसकडून घेतली जाते. काँग्रेस हायकमांडकडून माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यासह सतेज पाटील, विश्वजित कदम, अमित देशमुख, यशोमती ठाकूर, विजय वडेट्टीवार यांच्या नावाबाबत सुद्धा चाचपणी सुरू आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, काँग्रेसकडून जर ही आता अध्यक्षपदाची भाकरी फिरवली जात असेल प्रदेशाध्यक्षपदासाठीची, तर कुठले आक्रमक चेहरे आहेत काँग्रेसकडे ज्यांच्याकडे ही धुरा दिली जाऊ शकते?
साधारण 2 वर्षाहून अधिकचा कालावधी उलटून गेलेला आहे. काही स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खास करून जर पाहिलं तर राज्यामधील 29 महानगरपालिका, 258 नगरपालिका या ठिकाणी प्रशासक नेमण्यात आलेला आहे. आता या ठिकाणी आगामी 22 जानेवारीला सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होईल आणि सुनावणीनंतर सर्वोच्च न्यायालयाने जर निकाल दिला लवकरात लवकर तर राज्यामधील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा होणार आहे. त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर राज्यामध्ये दारुण पराभव झालेल्या नाना पटोले यांनी या अगोदरच आपला राजीनामा मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे पाठवलेला आहे. भलेही त्या राजीनाम्यामध्ये मी जबाबदारी स्वीकारत आहे असं म्हटलेलं आहे, मात्र राजीनामा शब्दाचा वापर करण्याचं त्यांनी टाळलेला आहे, पण तो एक प्रकारे राजीनामा म्हणूनच पकडला गेलेला आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये हालचाली सुरू झाल्या आहेत आणि केंद्रामध्ये काँग्रेसचे नेते जे आहेत या संदर्भात बैठका घेत आहेत आणि या संदर्भात राज्यातून काही नेते देखील प्रदेशाध्यक्ष पद मिळावं यासाठी प्रयत्न करताना पाहायला मिळत आहे. मात्र यामध्ये काही जे काँग्रेसचे नेते आहेत, ज्यांचे मोठमोठे उद्योग आहेत, त्यांच्याकडे काँग्रेसचे नेते जे आहेत दिल्लीतले त्यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पद घ्यावं, कारण आर्थिक बाबीत चणचण भासणार नाही असा एक सल्ला जो आहे ते केंद्राकडनं दिला जातोय.
जी
मात्र यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं विश्वजित कदम, बंटी पाटील असे अनेक नेते आहेत की ज्यांच्या संस्था आहेत आणि कारखाने आहेत, अशा नेत्यांनी हे घ्यावं असा एक मतप्रवाह पुढे येतो.
निश्चित निश्चित, आणि त्याच्यामुळे आता अधिकृत घोषणेचीच आपल्याला वाट पाहावी लागणार आहे.
दुसरं नाव जे इतर
धन्यवाद शिवाजी दिलेल्या माहितीसाठी.